भुसावळ शहरात 24 हजार भाविकांना महाप्रसादाचे वितरण. साई जीवन सुपर शॉपचे संचालक निर्मल कोठारी यांचा उपक्रम. आमदारांनी बजावली सेवा. शहरातील माजी नगरसेवक निर्मल कोठारी यांनी अनंत चतुर्शीला यावल रोडवरील साई जीवन सुपर शॉपसमोर 24 हजार भाविकांना महाप्रसादाचे वितरण केले. 1350 किलो तांदळाचा मसाले भात, 700 किलो गव्हाच्या पुऱ्या, 400 किलो दह्याची कढी, 25,000 केळींचे वितरण करण्यात आले. या उपक्रमात काही मुस्लिम बांधवांनी स्वयंस्फूर्तीने सेवा दिली. आमदार संजय सावकारे यांनी स्वतः प्रसाद वाटप केले. गणेश विसर्जन मिरवणुकीत माजी नगरसेवक कोठारी दरवर्षी अन्नदान करतात. त्यानुसार यंदासुद्धा यावल रोडवर व्यवस्था केली होती. दुपारी 1 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत महाप्रसाद वितरण करण्यात आले. या भंडाऱ्यात तब्बल 24 हजार भाविकांना 150 क्रेट केळी, 350 किलो तांदळाचे मसाले भात, 700 किलो गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या, 400 किलो दह्याच्या गरमागरम ताकाची कढी आदींचे वितरण करण्यात आले. आमदार संजय सावकारे यांनी दीड तास प्रसाद वाटपाची सेवा दिली. माजी नगरसेवक मनोज बियाणी, राजू पारीख, माजी नगरसेवक निर्मल कोठारी, मित्रपरिवार सदस्य उपस्थित होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
गेल्या दरवर्षाप्रमाणे गणेश विसर्जना दिवशी आम्ही साईजीवन ग्रुप, हिंदू हाऊसिंग सोसायटी, साईजीवन मित्र परिवार, सर्व मित्र परिवार मिळून आम्ही इथं लोकांना तापी नदीवर जाणारे, विसर्जित करून येणाऱ्यांना पाण्याची व्यवस्था आणि प्रसादाची व्यवस्था ठेवतो आणि यापुढे नक्की ठेवत राहू. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. ओम साईराम.